संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेला व शांतता आणि पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेल्या येऊर वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ, बंगले आणि लग्नाचे लॉन असून येथे मोठ्या प्रमाणात रात्रभर पार्ट्या आणि DJ चालत असतात. रात्रभर चालणारे क्रिकेट टर्फ तसेच दारू विक्रीसह मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजामध्ये धांगडधिंगा सुरू असतो. त्यामुळे येथील राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिसंवेदनशील असलेल्या हवाई दल स्टेशन व उपग्रह दळणवळण केंद्र यांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. तसंच बिबट्याच्या अधिवासाचं ठिकाण अशी ओळख असलेल्या येऊरमध्ये रात्री ग्रामस्थांव्यतिरिक्त इतर वाहनांना परवानगी नसताना देखील इथे सर्रास वाहनांना येऊन प्रवेश दिला जातोय. काही दिवसांपूर्वी येऊर परिसरामध्ये पार्टीसाठी गेलेल्या एका 25 वर्षीय तरुणीला जबरदस्तीने मद्य पाजून तिच्यावरती दोन जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात होता. या घटनेचा निषेध करत "येऊर के सन्मान में काँग्रेस मैदान में" या शीर्षकाखाली ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दौरा करण्यात आलाय. यावेळी येऊरमध्ये असलेली अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ, बंगले, लग्नाचे हॉल तसंच लॉजिंग दाखवत त्यांच्यावरती कारवाई करून जमीनदोस्त करण्याची मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती गणपतीला पंतप्रधानांना बोलवतो, तिथे काय उरलंय ती न्यायपालिका? ते सोडून द्या. आपल्या देशामध्ये न्यायपालिका वगैरे सगळी विकत घेतली मोदीने. आणि तुम्ही बघितलं, कळलं का? इकडे आणाभाका देतात माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री की मोदी सर्वश्रेष्ठ आहेत. ते तेच आहे, मिलीजुली आहे. याच्यातून हा पैसा कमवला जातो, इलेक्शन जिंकले जातात आणि देश देशोधडीला लावलेला आहे. त्यामुळे ही पुन्हा स्वातंत्र्याची लढाई, ही पुन्हा स्वातंत्र्याची लढाई आहे. काँग्रेस रस्त्यावर उतरले, ठिकठिकाणी काँग्रेस जाणार. हे जनता दरबार बिरबार घेत बसणार नाही. हीच खरी काळाची गरज आहे. हे जनता दरबार म्हणजे फार्स आहे. जनता दरबार आहे, अमुक आहे, तमुक आहे, फार्स. अशी जागोजागी जाऊन जर दाखवलं तुमच्या माध्यमातून तर हे वठणीवर येतील. धन्यवाद.